कर्जत शहराजवळ असलेल्या ज्ञानदीप सोसायटीतील 3 घरातून सोनं आणि रोख रक्कम चोरीची घटना समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या घरांमध्ये चोरी झाली आहे त्या घरातील व्यक्ती कुठे पाहुणे गेले नव्हते, तर काही कारणास्तव घराबाहेर असताना चोरट्यांनी ही संधी साधली आहे. रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्री 8 ते 10च्या सुमारास ही चोरीची घटना घडल्याची माहिती मिळते. या चोरीच्या घटनेत अंदाजे 1.5 लाख रुपये रक्कम तर 13 तोळे सोनं चोरी झाल्याची माहिती मिळत असून रायगड पोलिसांचे स्थानिक गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केलाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानदीप सोसायटीमधील रहिवाशी अर्जुन लक्ष्मण राणे यांचं कर्जत हरिवली इथे विसावा हे हॉटेल आहे. रविवारी रात्री 8च्या सुमारास घराला कुलूप लावून त्यांच्या हॉटेलमध्ये गेले होते. रविवार असल्याने हॉटेलमध्ये गर्दी जास्त असल्याने ते तिथेच थोडा वेळ थांबले. यानंतर रात्री 10च्या सुमारास ते घरी परतल्यावर त्यांना घराची कडी तोडलेली दिसली. त्यांनी घर उघडून पाहिलं असता घरातील कपाट आणि इतर सामान अत्यव्यस्त पडलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी कपाटात ठेवलेली रोख रक्कम आणि सोनं तपासलं असता त्यांना ते आढळून आलं नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार अंदाजे 3 तोळं सोनं आणि रोख रक्कम 75,000 रुपये चोरीला गेल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसंच शेजारी राहणाऱ्या डॉक्टर जया रेडेकर या रविवारी रात्री नातेवाईकांकडे गेल्या होत्या. कर्जत बाजारपेठमध्ये त्यांचं क्लिनिक आहे. सोमवारी सकाळी घरी आल्यानंतर घरात चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांच्या म्हणण्यानुसार 10 तोळे सोनं आणि रोख 76,000 रुपये तसंच चांदीची भांडी सुद्धा चोरीला गेली आहे. चोरट्याने त्यांच्या घराला असलेल्या काचेच्या खिडकीतून आत प्रवेश करून चोरी केल्याचं उघड झालंय.
मी जेव्हा घरी आले सोमवारी सकाळी, तेव्हा म्हणजे 8:20ला, तेव्हा मला स्लायडिंग डोअर्स हॉलच्या उघड्या दिसल्या आणि मग लक्षात आलं की काहीतरी घटना घडलेली आहे, म्हणून मेन डोअर उघडून लॉक होतं तर आत आले आणि बघितलं बेडमध्ये जाऊन तर सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. लॉकर खोलला होता गोदरेजच्या कपाटाचा आणि तिथे काही चांदीची वगैरे वस्तू होत्या आणि कॅश होती माझी, तर ती काढलेली म्हणजे असणार आहे. आणि वॉर्ड्रोबमध्ये ड्रॉवर जे आहेत ते सगळे उचकटलेले होते. साधारणतः 8 तोळ्याच्या पुढे असेल गोल्डमध्ये आणि कॅश 76,000.
तसंच ज्ञानदीप सोसायटीमधल्या एका बिल्डिंगमधील रहिवासी प्रकाश वीर हे रिक्षा चालक असून त्यांच्याही घरात कोणी नसल्याने घराची कडी तोडून चोरट्यांनी डल्ला मारलाय. वीर यांच्या घरातील कपाटातून 6,000 रोख रक्कम चोरीला गेली आहे. दरम्यान 3 ठिकाणी झालेल्या या चोरीच्या घटनेत अंदाजे 1.5 लाख रुपये रक्कम तर 13 तोळे सोनं चोरी झाल्याची माहिती संबंधितांकडून मिळाली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांना चोरट्यांचे ठसे प्राप्त झाले असून तसंच तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू केलाय. या दोघा संशयितांवर पोलिसांची करडी नजर असून लवकरच चोरटे जेरबंद केले जातील अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. दरम्यान या घटनेसंदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात 242/2024 गुन्हा रजिस्टर झाला असून पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर भोईर अधिक तपास करत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.